Smart AJ News सोलापूरमध्ये आपले स्वागत आहे. पूरग्रस्त वांगी ग्रामस्थांना श्री संत बाळूमामा देवालय ट्रस्टचा मदतीचा हात. सीना नदीला आलेल्या महापुरामुळे दक्षिण सोलापूर तालुक्यातील अनेक गावांमध्ये जनजीवन विस्कळीत झाले. या संकटात वांगी गावातील नागरिकांना दिलासा देण्यासाठी श्री संत बाळूमामा देवालय ट्रस्ट आदमापूर यांनी पुढाकार घेतला आहे. पूरग्रस्त वांगी ग्रामस्थांना अन्नधान्य देऊन मदतीचा हात ट्रस्टतर्फे देण्यात आला. या मदत वाटप उपक्रमाची सुरुवात श्री संत बाळूमामा यांचे प्रतिमेचे पूजन करून भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष व युवा उद्योजक मळसिद्ध मुगळे, मदगोंडेश्वर महाराज मठ मंद्रुप येथील मठाधिपती अमसिद्ध पुजारी तसेच वांगी गावचे सुपुत्र सेवानिवृत्त शिक्षक सोमशंकर जवळकोटे सर यांच्या हस्ते करण्यात आली. वरील मान्यवरांच्या हस्ते गावातील नागरिकांना अन्नधान्य वाटप करण्यात आले. तसेच युवा उद्योजक मळसिद्ध मुगळे यांनी सर्व पूरग्रस्तांना आठ दिवस जेवण व राहण्याची सोय केल्याबद्दल सोमशंकर जवळकोटे सर, गिरीश कुलकर्णी सर यांनी पुराच्या वेळी सर्वांना अन्नधान्य पुरवण्यासाठी स्वयंसेवक म्हणून रात्रंदिवस काम केल्याबद्दल वांगी गावच्या ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विठ्ठल कोळी, आप्पाशा लुबाळ, हुशेनी शेख, विजय लुबाळ, राजशेखर तोडकरी, संदीप तोडकरी, गुलुलाल मुल्ला हे मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. पूरग्रस्त वांगी ग्रामस्थांनी या सामाजिक उपक्रमाबद्दल संत बाळूमामा देवालय ट्रस्टचे आभार मानले आहेत. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लक्ष्मीकांत बालगावकर सर यांनी केले. अशा सामाजिक आणि प्रेरणादायी बातम्यांसाठी आमचा Smart A J News Solapur YouTube channel like, share आणि सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र. आपले वाढदिवसाच्या शुभेच्छा डॉट बातमी किंवा जाहिरात देण्यासाठी संपादक अभिजित जवळकोटे सर यांना संपर्क साधा.